काय काय दुखत होतं?
मानाचं आणि हे हात आणि हे एवढं.
बर, आणि कधीपासून त्रास होता हा?
4-5 वर्ष त्रास आहे.
किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंट?
चांगलं वाटतंय, फक्त मी सकाळी थोडंसं व्यायाम करतो.
या. बर.
मोकळं वाटायला.
मोकळं वाटायलंय. काय काय दुखत होतं?
मानाचं आणि हे हात आणि हे एवढं.
बर, आणि कधीपासून त्रास होता हा?
4-5 वर्ष त्रास आहे म्हणजे.
5 वर्षापासून होता.
हो.
आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हो.
हा, किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंट?
चांगलं वाटतंय, फक्त मी सकाळी थोडंसं व्यायाम करतो, योगा करतो, मग बरं वाटतं.
Okay okay.